व्यंकटराव जाधव इथं खासदार होते, त्यांनी जालन्याला मराठा शिक्षण परिषद घेतली. त्या शिक्षण परिषदेमध्ये सुद्धा त्यांनी हेच सांगितलं की मराठा समाज चार टक्के शिक्षण आहे, त्यांनी शिक्षणावर प्राधान्य दिलं पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी सुद्धा सांगितलं. म्हणजे त्यावेळेस एक दीडशे वर्षापूर्वी चार टक्के शिक्षण होतं, आता शिक्षण वाढलेलं आहे. वैशाली डोळस आहे, किशोर चव्हाण, शेषराव चव्हाण तर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे आहेत, अनेक प्राध्यापक आहेत, डॉक्टर आहेत, समाजसेवक आहेत. आता हे सर्व आहेत ना, शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे. आता मंडल आयोगाने जे चौऱ्याण्णव मध्ये जो निकाल दिलेली आहे, Shivajirao, with due respect, the law laid down by Supreme Court, that is the law of the land. त्याच्यामध्ये ते ऑब्झर्वेशन नाही आहे, स्पष्टपणे म्हटलंय पन्नास टक्के मर्यादा कोणीही ओलांडू नये. बरं बरं हे कशासाठी केलंय? तो निकाल वाचण्यासारखा आहे, अभ्यासण्यासारखा आहे. त्या आपले पी बी सावंत सुद्धा त्या याच्यामध्ये होते, नऊ न्यायमूर्तीमध्ये होते. त्यांनी खूप खोलवर विवेचन केलेलं आहे, सर्व सामाजिक इतिहास वगैरे सर्व त्यांनी कथन केला. आणि त्यांनी सांगितलं की ओबीसींना पन्नास टक्केपेक्षाही आरक्षण समर्थनीय आहे, परंतु आम्हाला सामाजिक संतुलन ठेवायचं, सोशल इक्विलिब्रियम हा शब्दप्रयोग त्यांनी केलेला आहे. लक्षात घ्या, व्ही पी सिंग मंडल आयोगाने ओबीसींना आरक्षण दिलं आणि ते त्यावेळेस व्ही पी सिंगचंच सरकार होतं, त्यांनी ते मान्य करून त्याप्रमाणे संसदेत कायदाही केला. या विरोधात आर एस एसचे मुठभर पोरं तरुण, हिंदू महासभेचे मुठभर लोक यांनी आंदोलन सुरू केलं आणि त्यांनी काय हे म्हणे आम्हाला मान्य नाही, आणि मग घरं पेटवणं, कार पेटवणं असं सुरू केलं. हे दिल्लीत दिल्लीत झालं बरं का, खाली तामिळनाडूत वगैरे झालेलं नाहीये. आणि तुम्हाला माहित आहे, हे टी व्ही जे आहेत एकच कार्यक्रम वरच्यावर रिपीट करतात आणि त्यामुळे ते एक चित्र असं निर्माण झालं की बा देशभर हा असंतोष झालेला आहे मंडल आयोगाच्या विरुद्ध, असं एक चित्र निर्माण करण्यात आलं.
आणि मग हे प्रकरण एका पत्रकाराने इंद्रसानी रतनाव सुप्रीम कोर्टात नेलं. सुप्रीम कोर्टाने प्रथम स्थगिती दिली, त्याला स्टे दिलं आणि त्यानंतर मग नऊ न्यायमूर्तींचं बेंच बसून त्यांनी हा विस्तृत असा निकाल दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी पन्नास टक्केची मर्यादा टाकलेली आहे. मर्यादा ओलांडू नये असं शब्द म्हटलेलं आहे, कोणत्याही सरकारने ओलांडू नये. आता परवा बिहारमध्ये जातीनिहाय जनगणना झाली, त्या नितीश कुमारांनी जाती जाती जनगणना करून घेतली, त्यात ओबीसींची संख्या वाढलेली आहे. मग त्यांनी त्याप्रमाणे काय केलं, पंधरा टक्के आरक्षण म्हणजे पन्नास टक्क्याच्या वर दिलं, ते बिहार उच्च न्यायालयाने रद्द केलं. बिहार उच्च न्यायालय असं म्हणालं की सुप्रीम कोर्टाने जी पन्नास टक्क्याची मर्यादा टाकलेली आहे ती तुम्हाला ओलांडता येणार नाही, म्हणजे जाती जनगणना करून सुद्धा काही उपयोग झाला नाही. आता ते सुप्रीम कोर्टात त्याला आव्हान देणार आहे, ही बाब वेगळी. तर हे सामाजिक संतुलन ठेवण्यासाठी त्यांनी हे अट टाकलेली आहे. आता कसं आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत म्हणजे तीन आरक्षणात तीन महत्त्वाचे निकष आहेत, सोशली, एज्युकेशनली बॅकवर्ड आणि इनॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन इन सर्व्हिसेस, सामाजिक शैक्षणिक मागासलेपणा आणि नोकऱ्यामध्ये अपर्याप्त प्रतिनिधित्व, हे तीन निकष आहेत. हे जे कलम म्हणजे सारदा मात्र स्पष्ट म्हटलेलं आहे किंवा सामाजिक न्याय याची ग्वाही दिलेली आहे संविधानाने. सामाजिक न्याय म्हणजे वंचितांना न्याय, त्यांना समता प्रदान करणं वगैरे. कल अनुच्छेद जे आहेत आपले एकोणीस ग म्हणजे कोणालाही व्यवसाय करता येतो, चौदा हे समानता शिकवते संविधान, सोळा चार हे आरक्षणाबद्दल आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की बाबा जे वंचित घटक आहेत, विशेषतः एस सी एस टी, सुरुवातीला एस सी एस टीनंच दिलं होतं, नंतर ओबीसीचं शिष्टमंडळ बाबासाहेबांनी भेटलं, मग बाबासाहेबांनी ओबीसींना सुद्धा त्यात समाविष्ट केलं आणि घटनेत अदर बॅकवर्ड क्लास ही तरतूद झालेली आहे. आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की बाबा अशांना तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे आणि या संबंधात कायदे करण्याचा अधिकार राज्य सरकारांना आहे, असंही त्या चौदामध्ये म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे हे आरक्षण देण्यात आलेलं आहे आणि या आरक्षणासंबंधी सुप्रीम कोर्टाने जे मंडल आयोगाचा निकाल दिला आहे त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं, सुप्रीम कोर्टाने काही टक्केवारी वगैरे दिलेली नाही आहे, ओबीसीना इतके टक्के, एस सीना इतके टक्के असं काहीच दिलेलं नाही आहे. फक्त त्यांनी आरक्षणाला मान्यता दिली आणि असं म्हटलंय, आरक्षणाबाबत राज्य सरकारे स्वतंत्र कायदे करू शकतात, अधिसूचना काढू शकतात, म्हणजे ते राजपत्रक काढू शकतात असं त्यांनी म्हटलंय. त्याप्रमाणे मायावती सरकार त्यांनी कायदाच करून टाकला आरक्षणाचा. मला वाटतं महाराष्ट्रात अद्याप झालेलं नाही आहे, किशोर चव्हाणला माहीत असेल, परंतु महाराष्ट्र सरकारने वेळोवेळी त्याच्याबद्दल राजाज्ञा काढल्या आहेत, राजपत्र काढलेले आहेत, जी आर काढलेले आहेत आणि त्या जी आरमध्ये टक्केवारी दिलेली आहे. अनुसूचित जाती तेरा टक्के, अनुसूचित जमात त्यांना साठ टक्के, त्यानंतर विमुक्त जाती त्यांना तीन टक्के, ओबीसींना एकोणीस टक्के, अशा प्रकारे ती आकडेवारी आपल्या सरकारनेच काढलेली आहे. आणि आपलं महाराष्ट्र सरकारचं सध्याचं आरक्षण बावन्न टक्के आहे. सुप्रीम कोर्टने म्हटलं की मॅक्झिमम तुम्ही बावन्न टक्के देऊ शकता, ते अपवादात्मक परिस्थितीत तर महाराष्ट्राने बावन्न टक्के आरक्षण दिलेलं आहे. आता यानंतर.